आता मैदानात येतोय जोडी नंबर दोन स्वराज स्वप्नील गुरव आरवली. डावीकडे पळायला येतोय राजा आणि उजवीकडे पळायला येतोय पांढऱ्या गुरव आरवलीकरांचा वेगाचा बादशाह सुंदर. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव.
तू कर ये लगेच.
प्रकाश किंगे मालघरकरांचा सुंदर म्हणजेच पांढऱ्या गुरवाचा सुंदर उजवीकडे पळणार आहे. हो सुंदर, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर असा वेग लागलाय, अतिशय सुंदर वेग लागलाय. जाऊ दे पुढे, फिरो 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 फिरो. बैल फिरायला पाहिजे, बराच पुढे गेला, बराच पुढे गेला.
कशाला त्या जीन्स घालतो काय कळत नाही.
वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात. आता मात्र जबरदस्त वेग लागला. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी, परतानावर थोडासा वेळ फुकट गेला. बावीस अडतीस.